Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत, 9322268103 व हनुमंत किर्दत, 9309839477. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी मला ड्रग्जविषयी प्रचंड तिटकारा असून Vita पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये नशेखोरांची नाटकं चालणार नाहीत असे सांगत Vita मेडिकल असोसिएशनबरोबर बैठक घेऊन महत्त्वाच्या सूचना दिल्याने आता मेडिकल दुकानदारही प्रचंड सावध झाले असून पोलीस आणि मेडिकल असोसिएशन यांनी एकत्र येत नशेखोरांवर जरब बसवण्यासाठी मोठा निर्णय घेतल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. केमिस्ट असोसिएशनचे राज्याचे अध्यक्ष विजय पाटील व सहकाऱ्यांनी Vita पोलिसांचे स्वागत केले. यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर पळे, नंदकुमार पवार, किरण खाडे, कृष्णात गडदरे, सत्यवान मोहिते, विशाल पाटील, किरण पाटील, गोरक्ष धुमाळ आदी उपस्थित होते. एकूणच नूतन पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी मुंबईतील अनुभवाच्या जोरावर विट्यातही कुठे नशेखोरी होत असेल तर थेट Vita पोलीस ठाण्यात या आणि मला भेटा असे सांगितल्याने भविष्यात नशेखोरी पूर्णतः हद्दपार होणार एवढे मात्र नक्की. पाहुयात काय म्हणालेत ते.
आपण आज केमिस्ट असोसिएशनच्या सदस्यांना बोलवलं, काय सूचना दिल्या आणि काय झालं मीटिंग?
कालच एका प्रसंगानं Vita पोलीस स्टेशनला जाण्याचा योग होता आणि नवीन आलेले आपल्या Khanapur Sangli Vita शहराचे पोलीस निरीक्षक आदरणीय फडतरे साहेबांना भेटायचा योग आला. तेव्हा गेल्यानंतर ते म्हणजे मला तुमच्या स्वागतापेक्षा एक महत्वाचं काम केमिस्ट मंडळींच्याकडे, डॉक्टर मंडळींच्याकडे आहे. मग त्या अनुषंगानं त्यांनी एक विषय मांडला की Vita शहरामध्ये मी आलोय आणि अलीकडे झालेले काही केसेस आणि त्या संदर्भामध्ये मला ड्रग्ज या विषयामध्ये तात्काळ लक्ष घालणं गरजेचं आहे आणि जितक्या शक्य होईल तितक्या लवकर तुम्ही विट्यातले केमिस्ट मंडळींची आम्हाला बैठक करून द्या. मग त्यांच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी केमिस्ट भवन SP कॉलेजच्या पाठीमागे विट्यामध्ये आमच्या Vita शहरातले सर्व 90%पेक्षा 95%पेक्षा जास्त लोक आज हजर आहेत आणि सरांचं स्वागत केलं आणि या मिटिंगचं आयोजन केलं. सरांनी त्यांच्या मनोगतामध्ये मार्गदर्शन केलं की औषध विक्री करत असताना की नशेची औषधं जी मुळामध्ये एका योग्य कारणाकरता डॉक्टर पेशंट करता जी लिहून दिली जातात आणि त्याचा दुरुपयोग करून काही मंडळी या ठिकाणी त्याचा चुकीचा वापर करतायत, तर त्याच्यामध्ये तुम्ही तुम्ही सहभागी होऊ नका. झाली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. परंतु कारवाईपेक्षा मी स्वतः शिक्षणाला महत्त्व देतोय, काउन्सिलिंगला महत्त्व देतोय. त्या अनुषंगानं सरांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि आमच्या सगळ्या Vita शहरातल्या आणि तालुक्यातल्या मंडळींच्या माध्यमातून आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष भरत सावंत, आमचे सहकारी मित्र पश्चिम महाराष्ट्राचे अनिल देशमुखे, तालुक्याचे अध्यक्ष फयाज शेख, तालुक्याचे सेक्रेटरी अमित कोळी, सगळे केमिस्ट मंडळी यांच्या माध्यमातून आम्ही साहेबांना हे अभिवचन दिले की कुठल्याही परिस्थितीमध्ये अशा लोकांना, जे लोक अशा प्रकारे अशी काही चुकीची खरेदी करतायत विदाऊट प्रिस्क्रिप्शन, अशा प्रकारचं औषध कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना, नशा करणाऱ्या लोकांना दिलं जाणार नाही. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये साहेबांनी एक इच्छाही व्यक्त केली की सस्पेक्टेड काही चेहरे असतात, काही कायद्यात न बसणाऱ्या गोष्टी असतात, परंतु आपल्याला लक्षात येते की ही लोक अशा प्रकारे गैरवापर करतायत. तर याआधी सुद्धा मी साहेबांना सांगितलं की अशा प्रकारांमध्ये Sangli जिल्ह्यामध्ये प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला आम्ही मंडळींनी सहकार्य केले आणि आतापर्यंतचा पूर्वीचा काळ सगळा बघितला तर 100% केमिस्ट मंडळी आणि इव्हन डॉक्टर मंडळी सुद्धा यामध्ये विटेकर आणि विट्यातलं सर्वसामान्य नागरिक हा सेफ राहिला पाहिजे. चुकीच्या पद्धतीच्या गोष्टी या Vita शहरामध्ये आल्या नाही पाहिजे. तिथं सर्व प्रकारचे आमचे राजकारणी, राजकारणामध्ये काम करणारे सुद्धा मंडळी आहेत, त्यांचा सुद्धा आग्रह राहिलाय की एक गाव व्यवस्थित राहिलं पाहिजे, आरोग्याच्या दृष्टीनं चांगलं राहिलं पाहिजे, नशेच्या दृष्टीपासून दूर राहिलं पाहिजे किंवा गुन्हेगारांच्या माध्यमातून सुद्धा लांब राहिलं पाहिजे. आणि गुन्हेगारी कृत्य करत असताना ह्या अशा प्रकारच्या गोष्टींचा वापर केला जातो, नशेच्या गोष्टींचा, आणि त्याचं मिळण्याच्या ठिकाणी आपलं औषधाचं दुकान असू नये अशा प्रकारची भावना व्यक्त केली आणि आम्ही त्यांना 100% त्या ठिकाणी ग्वाही दिली आहे. त्या पद्धतीने आम्ही आमचं सर्क्युलेशन करतोय, लोकांना सूचना देतोय आणि लोकांना ते समजले.
सर, सुरुवातीपासून तुम्ही सांगितले की नशेखोरांच्या बाबतीत प्रचंड चीड आणि हा विषय मला झालेला आवडत नाही. काय सांगाल तुम्ही?
मी नाशिकमध्ये ट्रेनिंग केल्यानंतर माझं पहिलं पोस्टिंग मुंबई शहरामध्ये ताडदेव या ठिकाणी झालं. ताडदेव पोलीस स्टेशन. ताडदेव पोलीस स्टेशनच्या एरियामध्ये एक तुळशीवाडी म्हणून एरिया आहे. त्या ठिकाणी ते रेल्वेच्या पटरीला लागून आहे. त्यामुळे तिथं ते आगार असल्यागत होतं पूर्वीच्या काळी आणि त्यामुळे त्या ठिकाणी जे घाणीच्या साम्राज्यामध्ये ते नशेखोर मुलं राहत करणारे नशेखोर आहेत, ते तिथं थांबतात, तिथं वावरतात. आणि तिथली ती संख्या बघून त्यावेळी माझ्या मनात ते आलेलं की ह्या गोष्टी आपण जिथं जिथं काम करू त्या ठिकाणी ह्या गोष्टी नसल्या पाहिजेत आणि तरुण पिढी त्या नशेच्या ह्याच्यात आहारी नाही गेल्या पाहिजेत. आणि त्यामुळं जिथं जिथं मी काम करेल त्या त्या ठिकाणी मी हा म्हणजे ड्रग्ज, नशिली औषधं यापासून जितकं काय परावृत्त करता येईल आणि जे काय कोण असं इलिगल करतील त्यांच्यावर कारवाई करता येईल या दृष्टिकोनातून काम केलेलं आहे. आणि तीच परिस्थिती मी इथं ज्यावेळेला 8 दिवसापूर्वी चार्ज घेतला Vita पोलीस स्टेशनला, त्यावेळेला मला एक माझे सहकारी मेमाने साहेब यांनी एक इंजेक्शन सिरीज जी नशिली औषधं आहे त्याच्याबाबत एक केस त्यांनी केलेली होती. आणि त्यानंतर मग मी माझ्या सगळ्या हजर झाल्यानंतर सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची ज्यावेळेला मिटिंग घेतली त्यावेळेला त्यांनाही सूचित तसं केलं की Vita शहरामध्ये तरुण पिढी नशेली ह्याच्या आहारी गेली नाही पाहिजे आणि आपल्याला ह्या शहरात ड्रग्ज मुक्ती झाली पाहिजे. नशेली कुठलंही नशेली औषध, नशेली काही वस्तू मिळेल ती इथं विकली गेली नाही पाहिजे आणि तिचा वापर झाला नाही पाहिजे. कारण कसं आहे की ज्यावेळेला नशेली कुठलंही औषध, कुठलंही ड्रग घेतला की तो माणूस बेभान होतो आणि त्याच्या हातून नंतर शरीराविरुद्धचा किंवा आणखी दुसरा कुठलाही मोठा गुन्हा घडण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. कारण त्याला भान राहत नाही, स्वतःच्या कंट्रोल राहत नाही स्वतःवर. आणि असे मग थोड्या थोड्या किरकोळ किरकोळ गोष्टीवरून मोठमोठे गुन्हे घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून काल माझ्याकडे विजय पाटील साहेब आले भेटायला आणि त्यामुळं मग त्यांच्याशी चर्चा करताना मला त्यांना मी सांगितलं की असे असे आपण केमिस्टवाल्यांची मिटिंग अरेंज करून द्या, त्यामध्ये आपण जाणार. तिथं आज त्यांनी त्यांच्या सहकार्यांनी सगळ्यांनी मिटिंग आयोजित केली. सर्व त्यांचे केमिस्टधारक, त्यांच्या असोसिएशनचे सगळे सदस्य हजर राहिले. त्यांना त्याबाबत मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सगळ्यांच्या सहकार्यानं आम्हाला ग्वाही दिलेली आहे की असं कुठलंही नशेली इंजेक्शन, औषध, गोळ्या कुणालाही डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय विकल्या जाणार नाहीत आणि प्रशासनाला पूर्णपणे आम्ही सहकार्य करू आणि जी काय तुमचा अजेंडा आहे त्याला पूर्णपणे सहकार्य करू असं त्यांनी ग्वाही दिलेली आहे. तुमचं आणि तुमच्या सगळ्या सहकार्यांची मी आभारी आहे. खूप.
ते Vita पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक फडतरे साहेब यांनी आज विट्यामध्ये केमिस्ट भवन म्हणजे त्या सदस्यांची बैठक घेऊन ड्रग्ज विरोधात जी जी काही पावलं उचलायची त्याबद्दल सूचना दिल्यात आणि एक असा कठोर संदेश दिलाय की इथून पुढं म्हणजे माझ्या कारकिर्दीमध्ये तरी असे प्रकार होता कामा नयेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.